युवासेना ठाणे लोकसभा क्षेत्रातील युवासेना पदाधिकारी आणि युवा सैनिकांची अत्यंत महत्त्वाची बैठक युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ठाणे येथील अनंत बँक्वेट्समध्ये पार पडली. या बैठकीत पक्ष संघटन आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने युवा सैनिकांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी पूर्वेश सरनाईक यांनी उपस्थितांशी संवाद साधला. लोकसभा निवडणुकीत ठाण्यातून खासदार नरेश म्हस्के यांना सर्वाधिक लीड मिळवून देण्यात युवासेनेचे मोठे श्रेय आहे.
लक्ष देतात आणि धाराशिवला गेल्यामुळे इतर ठाणेकरांना ठाण्यात आता त्यांनी संधी दिल्याबद्दल मी नितेश.
विधानसभेच्या निवडणुका येत आहेत. मागील अडीच वर्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी राज्यातील प्रत्येक भागाचा विकास केला. मुख्यमंत्री महोदय अठरा अठरा तास काम करतात. अडीच वर्ष त्यांना आपल्याला ताकद दिली. अडीच वर्ष त्यांनी आपल्याला ताकद दिली. आता त्यांच्यासाठी प्रत्येक युवा सैनिकांनी विधानसभा निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरले पाहिजे, असं आवाहन युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी युवा सैनिकांना केलं आहे. यावेळी युवा सेना ठाणे लोकसभा अध्यक्ष नितीन लांडगे, विराज निकम, युवासेना कोअर कमिटी सदस्य स्वप्नील लांडगे, सिद्धार्थ पांडे, सिद्धेश अभंगे, युवासेना ठाणे विधानसभा अध्यक्ष
है. छह विधानसभा में सात निरीक्षक.
जबाबदारी आहे आणि सन्माननीय तुम्हाला मी सांगतो की आपण युवा की आम्ही सन्माननीय पूर्वेजी सरनाईक यांच्या
दीपेश गुप्ता, ओवळा माजिवडा विधानसभा अध्यक्ष देवेंद्र साळवी, कोपरी पाचपाखाडी विधानसभा अध्यक्ष ऋषिकेश माने, युवती सेना कोअर कमिटी सदस्य पूजा लोंढे, क्षितिजा तांगडे, श्वेता सुयोग आणि श्वेता म्हात्रे
दुसरीकडे होते, परंतु आता ओरिजिनल शिवसेना आणि युवासेना
अ, ठाण्याची युवा सेना यांनी काम केलं आणि त्यांच्यामुळे ह्या ठाण्याच्या शहर यु-
यांच्यासोबतच युवासेना पदाधिकारी आणि युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगितलं, युवासेना.